स्वागत नसे हे आहे हा तर जिव्हाळा, भाऊ आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा, आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा. या ठिकाणी भाऊंचं स्वागत गावातील ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी करीत आहेत.
यानंतर अवधेशजी चंदेलजी यांचं स्वागत चांधई येथील ज्येष्ठ मंडळी करताय.
नारायण.
उपस्थित व्यासपीठावरील थोटे साहेब, उपस्थित छत्तीसगडहून आलेले माजी आमदार चंदेलजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिवसेनेचे तालुक्याचे अध्यक्ष, मित्रपक्षाचे नाव घेणे नानासाहेब पाटील वानखेडे, सर्व मान्यवर, या गावातील सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व आणि समोर बसलेले ज्येष्ठ वडीलधारी माझ्या मतदार बंधूंनो, मी तुम्हाला विनंती करायसाठी आलो, मी तुम्हाला आशीर्वाद मागण्यासाठी आलो की तुम्ही दोन वेळेस मला 2014ला आशीर्वाद दिला, मला 2019ला आशीर्वाद दिला, आता मला पुन्हा 2024ला तुमचा आशीर्वाद घेऊन तुमची सेवा करायची संधी उपलब्ध करून द्या. मी राजरेश्वरच्या चरणी प्रार्थना करतो की माझ्यातून प्रत्येक गावातला, मतदारसंघातला विकास होऊन दे, मला सद्वेद चांगली बुद्धी, तुमच्यासाठी मी अहोरात्र काम करून दे, हीच भगवंताला मी प्रार्थना करीत असतो. मी आज पाहतोय सकाळपासून की मी एवढा फिरतोय, प्रत्येक गावात उत्साहाचा प्रतिसाद आहे. तर विरोधीवाल्याला महायुतीचं सरकार केंद्रात राज्यात काय योजना केल्या थोटे बापून सांगितलं, मी काही सांगणार नाही, पण एकनाथजी शिंदे साहेबांचं सरकार हे देणारं सरकार होतं आणि शरद पवारचं ठाकरे सरकार घेणारं सरकार होतं. तुम्हाला माहिती आहे, घेणारं लेना बॅन थी, देना बॅन नाही थी. यांच्याजवळ ही पूर्ण देना बँक आहे. 2.5-2.75 वर्ष ठाकरेच मुख्यमंत्री असताना शरद पवारांना एक निर्णय सांगावा की ह्या जनतेच्या का शेतकऱ्याच्या, मजुराच्या, कामगाराच्या हिताचा निर्णय या 2.75 वर्षात कधीच नाही घेतला. पण ह्या 2.25 वर्षात या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जनकल्याणाचा आणि शेतकऱ्याचा निर्णय घेण्याचं काम पहिल्यांदा केलं इतिहासात. माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांच्या पोटात दुखू लागलं, हाय पोटात गेले, पण कोर्टाने सांगितलं तो सरकारचा निर्णय, या देशातली महिला आर्थिक सक्षम झाली पाहिजे असा निर्णय मोदीजीने घातला. त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी 1,500 सुरू केले. मी तर तुम्हाला सांगतो, हे 1.5 नाही 3,000 केल्याशिवाय मी थांबणार नाही. लाडक्या मेवण्या हो, ध्यानात ठेवा, घरी दोन पैसे आले की बरं चालतंय घर, आपण हिंडतोय, बरोबर आहे ना?
शेतकऱ्याचा निर्णय घेतला. मागचा शेतकऱ्याचं लाईट बिल पूर्ण माफ केलंय, पूर्ण. पुढच्या 5 वर्षात सुद्धा तुम्हाला लाईट बिल येणार नाही. आणि सरकारने वचननामा केला आणि मी तुम्हाला वचन देतो, या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार तर येणार, मला आमदार म्हणून पाठविलं तर शेतकऱ्याचं कर्जमाफी पूर्णपणे माफ केल्याशिवाय थांबणार नाही. अरे विचार करा, हे सरकार देणार आहे. आदरणीय दानवे साहेबांनी नॅशनल हायवे आपल्या गावातून आणला, राजूर वडी रोटीचा हायवे झाला, हा फाल फाट्यावर येऊ लागला. या गावाला 3-3 कनेक्टिव्हिटी, सिमेंटचे रस्ते करण्याचं काम आदरणीय रावसाहेब दानवे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 2014च्या नंतरचा जो विकास झाला तो आदरणीय दानवे साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय मोदीजीच्या नेतृत्वात, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या त्यांच्या हाताला धरून सनी मी जे जे काम करायचं ते गाव पातळीवर करण्याचा प्रयत्न केला.